हाय, हॅलो, राम राम. आपण तयारी सुरू केली आहे लग्नाला जायची. सो ऑलमोस्ट सगळे कपडे बसले आहेत बॅगेत. मी घेतलेला आहे कुर्ता लग्नासाठी, हळदीसाठी एक कुर्ता घेतलाय, सोबतच काही कपडे घेतलेत आणि सो तयारी चालू आहे. माझ्या समोर बसली आहे सई, ती मला बघून हसते. सो तिने हसलंच पाहिजे, आता काय करायचं. सो सई, दोन दिवसाच्या या पिकनिकवरती मी चाललो आहे, तुला काय वाटतंय? माझे परफ्यूम संपलेले आहेत, ते आता कोणाच तरी वापरावे लागतील. आणि माझा हे अत्तर पण संपलाय, ते पण आपल्याला कोणाच तरी वापरावं लागेल. आणि सई सकाळीपासून आत्ताच सईने आंघोळ केली आहे, ती दिसणार आहे तुम्हाला. सो let's start. तयारी तर झाली आहे. आमच्या कॉलेजच्या मित्राचं लग्न आहे, अगदी जीवाभावाचा आमचा मित्र. आम्ही टोटल सहा जण. त्यातल्या याची विकेट आता पडली आहे, तर उरलेत पाच. सो मजा तर येणारच आहे लग्नाला आणि अजून काही जुने मित्र भेटतील कॉलेजचे, त्यांनाही भेटता येईल. सो तयारी तर झाली आहे आणि आता निघायचं आहे. का सई? सो तयारी सुरू आहे आणि ती आता लवकरच निघू आम्ही. साडेतीनची ट्रेन आहे आमची, ती पकडून आम्ही पोहोचणार आहोत खोपोलीला आणि तिथून पुढचा प्रवास तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवेन. Hi, hello, Ram Ram. So finally मी पोहोचलोय घाटकोपरला. घाटकोपरहून साडेतीन वाजता आमची एक ट्रेन असणार आहे खोपोलीसाठी. माझ्या शेजारी बसला वास्कर. वास्कर, हाउस the जोश?
हाय सर.
आपला मित्र, आपला जीवलग, ज्याची पहिली विकेट पडली आहे, सुतार.
ग्रुप मधला पहिला लागला.
काय सुतारसाठी दोन शब्द? हे बीप म्हणून वाजेला.
आता लागले काय ना, आता उद्यापासून मैं तो गोरू का तुला बन के रहूंगा. पण ठीक आहे, तुझा चांगला आहे, ऍटलीस्ट तू तरी पुढे फॉरवर्ड स्टेप घेतले, नाहीतर काही जण घरचे एवढे छान छान बघून पण करत नाही घेत.
कोण काही जण म्हणजे कोण आहेत?
<laughs> कदाचित हा टोपणा मला असेल, तुम्ही दुर्लक्ष करा. आपल्या टीम मधली ही पहिली विकेट पडली आहे आणि आपण खोपोलीला निघालोय.
हा,
येस, काय धमाल होणार?
धमाल म्हणजे आमच्या ग्रुपमधला पहिला लग्न आहे किरण सुतारचं, पहिली विकेट. तो सगळ्यांशी क्लोज आहे, तर सगळेजण चालले त्याच्या लग्नाला. हळदीला खूप धमाल येणार आहे, भरपूर नाचणार आहे.
आणि आमचा मित्र अजूनपर्यंत कधीच वेळेवर आला नाही, कॉलेजला असतानाही नाही आला आणि आज सुतारचं लग्न आहे तरी तो वेळेवर नाही आला. त्याची वाट बघतोय. जर ट्रेन त्याच्यामुळे चुकली तर मला वाटतं त्याला चांगली शिक्षा करणार आहोत आपण. सो ही मजा असंच चालू राहणार आहे. साडेतीनची ट्रेन, आपण गर्दी बघू शकतो. ट्रेनला जरा जास्तच गर्दी आहे भाई, गर्दी जास्त आहे ट्रेनला.
पण नव्हते आले ना ब्लॉग मध्ये माझ्या.
फायनली आपण खोपोली जवळ पोहोचलोय. ओके,
किती उशीर आहे?
जास्त गर्दी होती, खूप जास्त गरमी होती, त्यामुळे मध्ये काही व्हिडिओज मी घेतले नाही. सो तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आता अनिकेत पण आहे. आणि से हाय.
हॅलो, हाय.
काय वाटतंय, कसं वाटतंय आणि हा उखाडा कसा वाटतोय यार तुला?
लय मस्त, इथे एवढ्या गरमी नाही, आपल्याकडे लय बेकार.
अरे यार नाही नाही खरंच खूप जास्त गरमी आहे. सुतारने लग्न पण उन्हाळ्यातच ठेवलंय. आणि तुम्ही बघू शकता मंदार, मंदार से आहे, मंदारही आलाय.
तर तू पावसाळ्यात ठेव, लोक कमी येतील.
आणि भास्कर काय म्हणतोय, कसा प्रवास?
मजा येते यार.
प्रवास काय म्हणतो?
आता प्रवास, आता खरी मजा तर एकदा तिकडे पोहोचल्यावरती कळणार आहे की तिकडे नक्की काय मजा आहे, काय होणार आहे, काय कसं होणार आहे, अरेंजमेंट्स काय आहे, सुतार काय करणार आहे, संध्याकाळी डीजे कितीला चालू होईल.
आम्ही खाली बसून
एकतर आमची संकष्टी आहे, आम्हाला उपवास सोडायचा आहे, पण मजा येणार आहे.
येस तिथे गेल्यावरतीच सगळं नियोजन तिथे गेल्यावरच समजेल.
भरपूर दिवसाने आम्ही चाललोय.
बाकी स्टे ट्यून.
पन्नास रुपयासाठी रबरब करून फायदा होणार नाही का आता?
का काय आलं?
हो, इथे दीडशे रुपये दोनशे सांगतात.
येऊ नका, स्वतःची गाडी असेल तर या,
स्वतःची गाडी असेल तर या, आता येऊ नका. आता आम्ही पोहोचलोय खोपोली स्टेशनला. आता दीडशे दोनशे आम्ही करतोय, पन्नास रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात.
नाही तर आम्ही परत मुंबईला जातोय.
चला कुठे नाही, आम्ही इथे व्हिडिओ बनवतोय.
आम्ही आम्ही सुतारच्या लग्नासाठी स्पेशल ब्लॉग बनवतोय. आपण दहा वर्षांनी भेटलोय यार, कसं वाटतंय?
खूप छान वाटलं.
मस्त ना? सुतारच्या लग्नामुळे आपण भेटलो तरी ऍटलिस्ट.
चौघ जाऊन हम्म
खूप टाइम नंतर, ऑलमोस्ट किती, सहा सात वर्ष.
येस, खूप टाइम नंतर. Yes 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 finally आपण पोहोचलेलो आहोत सुतारच्या गावी. येस. ए आणि ए काय भाडी ठरवतो हा, कसं ठरवतो काय? हा काय
काय काय आलं?
चाचा आमचा किरकिर करीत होता.
काय बोलला? काय बोलला?
चाचा आहे ते अर्ध्या रस्त्यापासून किरकिर चालू होते
हे तो तो तिथं बाहेरच उडा होता. सुद्धा बोलतो पाच मिनिटं चाललं ते तुला याला घेऊन आम्ही अर्धा तासान पोहोचलो असतो इथं.
आणि आणत होता पुढे, आणत पुढे सुतारचं घर कुठे?
पण तो नाही नखरे करत होता तो आमचा चाचा.
हा
वाचता येत असेल.
त्यांना घेऊनच जाऊ ना.
ठीक आहे थांब, हे थांब ना, यांना उदे.
हे
आणि नेहमीप्रमाणे उशीर येणारे माझे क्लासमेट आणि एक एक प्रमाणे हजेरी लावत चाललेत.
किरण सुतार.
फायनली पोहोचलो.
त्याची नेक्स्ट डे फ्लाईट आहे, तोच हा बंदार. फायनली आपण डेस्टिनेशनला पोहोचलोय. फायनली आपण पोहोचलो आहोत सुतारच्या गावाला आणि आपण बघू शकतो सुतारच्या लग्नाची एकदम जोरदार तयारी चालू आहे. तर या बघूया, सहा वाजता एंट्रन्स असणार आहे सुतारचा. माझा व्हिडिओ आणि काढतोय. आणि हा कसं वाटतंय?
मस्त.
येस, फायनली आपण बघू शकतो खूप भारी तयारी चालू आहे. त्याचं लग्न इथंच असणार आहे, त्याचं वराड येणार आहे आणि जोरदार तयारी चालू आहे. या तुम्ही बघू शकता. आणि वन बाय वन माझा फर्स्ट टाइम आहे. सो बघू शकतो अशी पूर्ण तयारी चालू आहे. आणि हा असणार आहे हॉल लग्नाचा. ओके, इकडे सुतारचं लग्न असणार आहे. So Sutar marriage Sutar marriage vlog म्हणून हा व्लॉग मी तयार करतोय.
<laughs> तर मॅरेज
हा रस्ता सुतारच्या घराकडे जातो.
यादूचे घर
ओके, आणि ते तिथे तिथे लाईट दिसते ते सुतारचं घर आहे. आणि डीजे तर वाजतोच आहे. हळूहळू हळू हळू हळूहळू अशी रात्र होणार आहे, ती रंगत येणार आहे, कारण पहिली आज हळद आहे सुतारची. सुतार गेलाय देवदेव करायला. आणि आपण बघू शकतो तिकडे बसलेले आपले फंटर. ओके, फुल एकदम दहा वर्षांनी सगळे एकत्र बसलेत. आणि हा सुतारचा हॉल असणार आहे. आणि तो अशा प्रकारे मजा येणार आहे.
हॉल नाही, हळद.
बारा नंतर घालायचं, कोणाला नाही बोलायचं नाही, त्यांचा अपमान होतो. नाही
<laughs>
पहिला जेवून घ्या.
हाताला काय कापलं रे?
अभि व्हॉइस येतोय.
कोण आहे बघून घे.
Hi hello Ram Ram. So Sutar गेला आहे गावदेव करायला आणि आम्ही आत्ताच पोहोचलो. ओके, त्याच्यानंतर आता आम्ही तिकडे चाललो आहे की सुतार आम्हाला तिथे गेल्यावर तरी भेटेल. सो संध्याकाळ झालीच आहे. <clears throat> गावातले रस्ते तुम्हाला माहीतच आहेत, गावातले रस्ते कसे आहेत. सो बघूया सुतार भेटेल आपल्याला. सो फायनली सुतार दिसलाय आम्हाला. आणि काय कसं वाटतंय?
एकदम मस्त आहे बस.
हा
बघितलं बघितलं भास्कर बघितलं?
पण नाही, त्या चेहऱ्यावरती ती खुशी दिसते, तो आनंद दिसतो आणि तेच बघून बरं वाटतंय.
येस येस, आम्हाला खूप आनंद होतो यार. सुतार आजचा हा दिवस आला ज्याची आम्ही वाट बघत होतो.
Thank you so much.
Finally
finally finally finally करत फायनली हा दिवस आला. काय काय बोलतोय? येस, उद्या वाढ किती असणार मुलीच?
सकाळी सात वाजता येईल.
ओके, सकाळी सातला.
ते कुठून येणार आहे?
सुतारच्या गावी एक पद्धत पाहायला मिळाली. तिथे लग्नकार्य असेल तर संपूर्ण गावकरी आदल्या दिवशी अशी मीटिंग करतात. लग्न ज्या घरात आहे त्या घरासाठी आपलं काय सहकार्य असेल हे त्या मीटिंगमध्ये ठरवतात. खरं तर ही वेगळी आणि अनोखी आणि एक चांगली पद्धत इथे मला पाहायला मिळाली.
शुद्ध शाकाहारी जेवणाचे पंगत होणार आहे. कृपया कृपया ज्यांना जेवायचं असेल त्यांनी मंडपामध्ये येऊन जेवण घे- घेण्याची कृपा करा. सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी,
आम्ही हळदीच्या कपड्यामध्ये दिसतो तुम्हाला
हॅलो,
त्या काकी मला अशा करतात.
ज्यांना नॉनव्हेज जेवायचं असेल, शाकाहारी जेवण झाल्यानंतर दोन पंगत पंक्ती शाकाहारी होतील, नंतर नॉनव्हेजची पंगत होईल.
आणि थोड्याच वेळात हळद चालू होणार आहे, करेक्ट? ते अनाऊन्स करतायत, हळदी जेवणासाठी अनाऊन्स करतायत.
कृपया प्रथम शाकाहारी जेवणाची पंगत होणार आहे.
थोड्याच वेळात शाकाहारी जेवणाची पंगत बसणार आहे.
कृपया ज्यांना जेवायचं असेल त्यांनी मंडपात येऊन बसण्याची कृपा करा.
परत बसा, परत बसा.
सो फायनली आम्ही हळदीसाठी रेडी झालो आहोत. त्या सुतारची आता हळद असणार आहे आणि बघू शकता सुतार आहे बाजूला.
हा काढून ठेवा चिकन. सोडूनच घ्यायचं मग.
सो
नऊ वाजले, नऊ वाजले, दीड तासानंतर जेवण.
आता जेवणानंतर हळद चालू होईल आणि त्यानंतर मग असणार आहे धमाल मजा.
नाही, जेवायला इथून बाहेर पडतो.
आणि ही रात्र आपली आहे, ही हळद आपली आहे, भावाची हळद आहे.
तुझ्याला नाही.
सो मजा येणार आहे. आण्या बघितलं, आण्या कसा मस्त रेडी झालाय. आम्या.
आता आता तुम्ही बघत असाल माझा घसा पूर्णपणे बसलाय. आम्ही खूप खूप सारी खूप म्हणजे खूप सारी मजा केली. आम्ही जस्ट आता एका रूममध्ये आलो आहे सर्व. खूप खूप म्हणजे कॉलेजच्या नंतर माझ्या मते मी या सर्वांना आता भेटतोय आणि खूप मजा येते. सकाळी जसं तुम्हाला माहिती आहे उद्या एक रंग्याचंही लग्न आहे, त्यामुळे मी सकाळी लवकर निघेन. पण अभि आणि अनिकेत लग्नासाठी आहेत, तर पुढे काय चाललंय तर मग ते तुम्हाला कळतच राहील. पण आम्ही खूप मजा केली, खूप म्हणजे खूप.
येस येस, नक्कीच नक्कीच. पॅड्या, अरे काय टी शर्ट तरी घालायचा. हा,
मला तर घेऊच नको, मी तर वडारी वाटते.
हे झालं ना माझं, माझं
हाऊस the जोश. त्यांची हवा येते.
हे आता इकडे येऊ नको.
खाजवू नका रे, खाजवू नका असं.
अरे हा, तो उंच माणूस दिसत नाही. हा, दिसला दिसला. आणि कसं वाटतंय? आणि तू नाचला ना यार. काय नाचला?
आणि अशा प्रकारे हळदीत नाचून दमून आजचा दिवस इथेच संपला.